राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज थंडी लय पडलेली, जास्त प्रमाणात थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि आपल्याला करायची आज केळीची ड्रिल्चिंग. तर सकाळी लवकर उठलो मस्त की चहा नाश्ता केला. किती सकाळी लवकर उठलो तर गार इतकं वाजता लेटच होतं. आता वाजले कमीत कमी 8:15 वाजता आले आणि आता आपल्याला जायचं केळीची ड्रिल्चिंग करायला. आता ड्रिल्चिंग करण्याच्या अगोदर आपल्या घरून पंप आणि औषधं घ्यायचे, तर औषधं बिषधं घेऊ आणि जाऊ ड्रिल्चिंग करायला. गारट्यामुळं आमची डॉली पण लय अशी नुसती तरतर कापत दिलीत का गार वाजत ना. तुम्हाला डॉली दाखवतो आमची. काय ग? काय? चल, तुला यायचं खाली? हं? मला द्यायचं कप लाडाची. छोटी, तुला वाजतं का?
हा.
किती वाजत?
लय वाजत. तापट भरपूर चाललाय.
बर्फ होऊन चालला.
हा.
छोटीचा सुद्धा बर्फ होऊन चालला, लईच गार लागू राहिलं.
पाडशील मला सर.
चपीस कशाला जाते? मग काय घेतला पंप, चाललो आता ड्रिल्चिंग करायला. औषधाच्या बाटल्या बिटल्या मस्त पैकी घेतल्या. आलो घरून वावरात मस्त पैकी. आता औषधं घेतले आणि टाकी भरायचं काम चालू आहे. टाकी मस्त पैकी दोन व्यवस्थित भरून आता लगेच औषधं मिक्स करायचे आणि ड्रिल्चिंगला सुरुवात करायची. आता तुम्हाला शिकवतो ड्रिल्चिंग कशी करायची, कारण केळीची ड्रिल्चिंगमध्ये आपल्याला 2000 लिटर, सॉरी, 200 लिटरची टाकी आहे, तर आपल्याला 2000 झाडांसाठी तेवढं औषध सोडायचं होतं. म्हणजे एका झाडाला जवळपास एक 100 मिली पडतं.